मग दुसरं पेमेंट येईन. म्हणजे पहिलं आलतं थोडंफार आलतं, लई नव्हतं आलं, दुसरं बी लई नाही आलं, म्हणजे हिशोबानाच आलेलं. ते आपल्याला कळत नाही, आम्हाला काय कळायला होतं त्यातलं. लाव बघा कलरला कलर सारखाच आणलाय हा. कसं आहे? होय आई, ते आडत होते ना काका, काय व्हिडिओ काढला काय व्हिडिओ काढला, बसा तुम्ही तसंच. आईला लुगडं आणतो आता, तुम्हाला आणत नाही आता मी. काय बघा आईला लुगडं आणा जायलो, लुगडं लुगडं. तुम्ही याचे बसा इथं कापूस आवर ग माय, चल लवकर. झकास लुगडं आणलोय माझ्या माईला मी आता जाऊन. काय तुम्हाला काय वाटलं? तर मित्रांनो मी आता आईला आपला लुगडं आणायला जाणार आहे. मित्रांनो कसलं लुगडं आणणार आहेत काय आणणार आहेत तुम्हाला दाखवतो. दिवाळीला आपण काय कपडे घेतले नाहीत काही नाहीत. आईने घेतला होता आपल्या गोल्याला एक ड्रेस, पण आता दिवाळी झाली या, मी स्वतः आईला लुगडं आणायला जायलो या. आणि काकाला काही नाही, काका मला शिव्या देते म्हणून त्याला काहीच नाही आणणार. आहे का नाही गाय? काका मला शिव्या देतात ना म्हणून त्याला काहीच नाही. मला आई थोडीफार मदत करते या माझ्या ह्याच्यामध्ये, म्हणून आता आईला आणायचं या. अं, चांगली छकास कसली नाती आणायची आहे तुला? कसली
तुमच्या खरं दुकानावर चटणी काढता येईल.
हा कसली काढायची मला इथं सांग.
मोरपंखी.
मोरपंखी घ्यायची, मोरपंखी.
चालेल पाटा मार्या पाटा.
चला मोरपंखी नाती आणायची माझ्या माईला. तुम्ही बसा असात कापूस येता तुम्ही बघा, उठलात तर माहीत का सांगणार नाही बघा मी तुम्हाला काही. हा गोल्या इथं थांबतो, गोल्या तुझ्या आज्या बरोबर थांब इथं, चल. काय चल लवकर चल.
टाका इथे.
हम्म बघूत कसली भेटती काय होती तर. काय म्हणतो काका तुम्ही सांगा, कळू द्या काय म्हणता.
तर म्हाताऱ्याला नवरा नाही नुसते दुगडं आणायला भागड्या जाण्याच्या.
अहो तुम्ही मला शिवाय त्याचा व्हिडिओ काढलात म्हणून तुम्हाला काय आणणार नाही. माझी माय मला मदत करते म्हणून तिला आणायला लागली. तुम्ही तसेच बसा, तुम्ही तुम्हाला काय आणणार नाही मी. हा बघा कसं लुगडं आणतोय उगा असा चमचम म्हातारी चमकली पाहिजे या मोरपंखी नाती. हाय काय नाही हो, हाय काय नाही, खरंच हाय काय नाही. अं, बाळ्या बाळ्या हम्म चल ग माय, चल तुला घेतो गाडीवर बसून, चल.
बाळ्या.
अगं चल ना,
त्या बा बास कानारी ते तिकडे जायचं तिकडे.
कुठे बात करते, आणतो तिकडे कापूस घेऊन तुम्ही चल. तर मित्रांनो आता आम्ही निघालो बघा आईला लुगडे घेण्यासाठी. तर मगापासून सांगतोय मी लुगडे घेण्यासाठी. आता आईने बघा कसले हिरवं गार लुगडे घातले अंगावर, कशी मा हिरवी गार चमचम चमकायला लागली ती नाकीन ते नाटीन बिटीन, एवढं मोठं कपाळ कुंकू लावले. ए कसं आता ते शर्ट बदल ना ह्या.
राहू दे, काय होत नाही.
हा
नादर आहे ती, नादर आहे.
होय रे, ए, रे ते बरं असू द्या.
हो चांगलं आहे ते.
चला मित्रांनो आता आम्ही निघालात आता थेट इथून दोरी फेकायची नीट शिरसायला जायचं बघा आता. आहे का नाही काय? हा माय जायचं शिरसायला. बर तर चला मग मित्रांनो बघूच कसले घेती कसलं नाही तर. चला भेटू डायरेक्ट आता आपल्या शिरसाळ्यामध्ये.
माझ्या मायला हे पास पडले बघा लुगडं, अंगावर बी सारखंच आहे आणि घेईली बी सारखंच. पण माझं म्हणणं होतं हे घ्यावा तिनं, अंगावरलं आणि ते शेमशेम होईल होतं.
ते घ्या ना मग.
हम्म हे बी कलर मस्त या, पण घ्यावं तिच्या मनानं काय आता.
नाही, हे ह्याच्यापेक्षा हे मध्ये मसराई रे.
बर
नाही नाही, ते आणि ते एकच आहे ते मावशी.
ते बरं.
कोणतं घ्या.
काय घ्यावं काय?
ते दोन
हे बघा कसं झकास
किती?
दोन हजार
दोन हजार असते का भाऊ?
लुगडं आहे.
कमी घ्या.
हम्म, दोन हजार असते का? ह्याच्यापेक्षा ही मध्ये मसराई रे.
बर
मग पण ढाका तिकडे उभा राहिला होता का? मी म्हणलं आता तिकडे बी गर्दी दिसायली, म्हणलं नाही, म्हणलं इकडे पुढे म्हणलं सोळाशे घेते
हा हा हम्म, सोळाशे
होत या, राहू द्या.
अठराशे वजनाला हात बघतो बघ.
नाही, असू द्या बरं, त्याला काय करायला पोरायला.
नाही ते आपल्याला कळत नाही, आम्हाला काय कळायला होतं त्यातलं.
हा बघा,
लावा हिशोबानं, लावा मामा, लावा हिशोबानं.
सोळाशे ते काय म्हणले नाही, पंधराशे म्हणले नाही, चौदाशे म्हणले नाही, काय नाही.
नाही नाही, मी तुझं म्हणणारच नाही.
हा
सतराशे द्या.
चाळीस सोळाशे घेते, राहू द्या आता.
आता काहीच म्हणू नका.
तुमच्याकडे पन्नास, माझ्याकडे पन्नास, राहू द्या आता. बरोबर नाही आता.
म्हणजे
हा बारा महिने इथं येतात आम्ही.
तुम्हाला तुमचे पिवळ्या पाठीवर बाबुराव होते, मुंगीचे पाहुणे तुमचे.
आमचे हे मिळले ते.
हो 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 बघू तिकडं.
हा
तर हे मित्रांनो आपण घेतले आता झकास लुगडे बघा,
हा हं,
मस्त उग. चला करा पॅक ह्याला.
हं. नाही पिशवी.
आता आपण त्याला बघा पैसे फोन पे करणार आहेत. त्याच्या स्कॅनर स्कॅन झाले सतराशे रुपये ना.
हं. नाव काय आलं? गुरुप्रसाद कोरे
गुरुप्रसाद, हा बरोबर आहे.
दत्तात्रय.
हा चला टाकले पैसे. ते बघा
कुठं आलं?
हे आले का?
नाव नाव
गुरुप्रसाद दत्तात्रेय आले का?
होय, हा, सतराशे. हो.
हम्म चला टाकले पैसे, चला.
ते दोन वर्ष केल्या ना तुम्हाला ओळखू येईना.
हम्म अय असं झोपतेत का?
हो नाही बाय ओळखू आलं तिकडे उभं राहिला.
उठ चल.
त्या भांड्यावाल्या माणूस समोर समजायचं.
हा.
हा कधी.
तर मित्रांनो बघा घेऊन आलो बघा आईला लुगडं, मस्त झकास आणली हिरव्या कलरची नाटी. काय झालं बापू?
बसलो आपल्या सावलीला.
हा हे बघा काका कसे बसले तर मस्त उग आराम करायला येतं. जिलाबी आणली, जिलाबी जिलाबी खाव्याची जिलाबी.
काय ना बोलू.
अगं माय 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 आहे दाखव बरं काकाला एकदा खोलून लुगडं कसलं आणले तर बघू दे पब्लिकला बी. दाखव
लय दोन्ही इकडून सांगतो.
दाखव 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 लवकर दाखव दाखव लवकर, धर हे खोल अंगा असं हं, खोल लवकर.
हा.
काय आहे ते ते खाऊनी.
सारखं चाललं.
हे बघा कलरला कलर सारखाच आणलाय हा. कसं आहे? औ कसं आहे? अगं माय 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 इथं नुसतं. तर मित्रांनो
बाई पलीकडे आणलं का?
नाही बरं आहे. हे काय लगे लगे नेसा येते काय?
आईला म्हणलं होतं मी,
हा, कवर बस लगे लगे.
नाही आता ही लुगडी
म्हणलं होतं का नाही तुला आणतो म्हणून?
नाही काय नाही बरं आहे.
होय म्हणलं होतं का नाही तुला आणतो म्हणून?
नाही नाही,
हो हो नाही
रंग
आईला म्या शब्द दिलता.
नाही नाही माय लुगडं बरोबर नाही म्हणून.
रंग नाही बरोबर हे. रंग बरोबर नाही.
हम्म.
अहो मी तिला तिला तेच म्हणलं कलर सारखा व्हायला या, दुसरा घे कलर तिला, भगवा केसरी बिसरी
काय बी आपलं.
लाल. तिला निळा आवडला, आपला हे आवडला हिरवा.
निळा नाही मोरपंखी हे हिरवा नाही रे.
हा मोर मोरपंखी म्हणा, मोरपंखी.
हा मोरपंखी की लुगडं बघा ना मऊ सुद्धा हे.
हा मऊ लुगडं आणलंय मित्रांनो माईला. आता काकाला बी बघू ता.
मग आणलं म्हणून होतं.
अय बापू तुम्हाला काय आणायचा? हो
हा, आता आणला का नाही?
हा नाही आता नाही आता नाही, पुढच्या वेळेस तुम्हाला हो द्या जरा तीस एक हजार रुपये, तीस एक हजार फॉलोवर हो द्या, आणू तीस हजार फॉलोवर हो द्या मित्रांनो खाना खन.
आता नाही आणला.
आता आईला आणले लुगडं, काकाला मस्त धोतर द्वारा पटका बिटका, तिनीला तिने आयटम आणायचे काकाला घालायला. करा लवकर लवकर खटाखट तीस हजार फॉलोअर्स आपले कंप्लीट. तीस हजार झाल्या झाल्या मस्त उगा काकाला एक ड्रेस शर्ट दोन धोत्र एक पालकूरचा पटका नंबर एक आणायचा मित्रांनो.
पालकुट पालकुट.
करा खना खन तीस हजार फॉलोअर्स करा लवकर लवकर. माईला शब्द दिलता म्या, जेव्हा मग दुसरं पेमेंट येईन, म्हणजे पहिलं आलतं थोडंफार आलतं, लई नव्हतं आलं, दुसरं बी लई नाही आलं, म्हणजे हिशोबानात आलेलं या. तर मित्रांनो आईला लगेच लुगडे घेतलं, आईला आपण शब्द दिलता, पण आपण दिवाळीला काही कपडे घेतले नाहीत काही नाही तर, पण माईला लुगडे घेतलं. आणि व्हिडिओ आपला आवडला लाईक शेअर फॉलो करा विसरू नका मित्रांनो. तर चला धन्यवाद.